हो, आता अमित शाह जर समजा गृहमंत्री आहे महाराष्ट्र राज्याचे.
त्याला रितसर मार्ग आहे ना, अर्ज करा, रितसर मार्ग आहे.
मग नाही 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 सगळं
काय मागणी असेल मागण्या मागायचे, काय जे असेल तर.
कशाचा आता उपोषण केले 15 15 10 12 दिवस, काय मागण्या मागणार त्याच्यावर?
शासन त्यांच्या त्यांच्या परीनं.
उपोषणापेक्षा नाही तुम्ही म्हणता लोकशाही लोकशाहीने उपोषण केले, मग तरी प्रश्न सुटत नाही, मग काय करायचं?
दे ना ती चप्पल काढून एक इकडे. इकडे पाय एक.
नाही, चालूच आहे. शासनाने पण सांगितलं म्हणून तर एवढ्या नोंदी निघाल्या ना.
कोणते?
आता बरेच बरेच निघाल्या नोंदी.
हा, मग नोंदी शासनाने सांगितलं ना.
हा, शासनाने बरेच नोंदी निघाल्या.
शासनाने सांगितलं पार काय आता आंदोलन ते सगळ्या गोष्टी झाल्या होत्या म्हणून निघाले, त्याने काय बळच थोडी काढले.
नाही, पण केलंच ना तुमच्या.
त्यांनी नाही केलं तर मग त्यांना मग आता एवढे पुरावे, मग सगळे सोयरे अडचण काय त्यांना काय एवढे पुरावे झाले.
उपोषण केलं. आता तो काय, तो शासनाच्या स्तरावरचा विषय राहिला तो आपल्या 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 इथलं इथं बसून आपल्याला बोलायला नाही होत ना.
आता हैदराबादचे गॅजेट झालं.
त्यांच्याकडे त्याची तरी काहीतरी अडचणी असतील.
अडचणी ते झालं. आता समजा या हे छोटे मोठे प्रश्न झाले, हे तर सोडायला पाहिजे ना. कोण सोडायचं? शेतकरीवर आता कापसाचे भाव वाढले, आता कापूस शिकले.
मार्केटचं ते काय सांगताय शासनाचं ते.
और मला कसं दूध द्या.
ते काम होतं जिल्हा परिषद होतं.
चला, तुमचं एक स्टेटमेंट घेऊन टाकू तिथं. स्टेटमेंट देऊन टाकू, उद्या काय करणार नाही म्हणून मग तुम्हाला सोडून देता येईल परत.
हा.
एक स्टेटमेंट घ्या.
नाही नाही, मग इथंच दिलं असतं तुम्ही चाललं असतं मग असं कुठं
नाही नाही, इथं आता स्टेटमेंट घ्यायला साहेब साहेब घेतील ना स्टेटमेंट.
परत आणून
मला काही न्यायचं नाही.
सकाळी येते ना ते
तुम्हाला आणून नाही ना, ते ठीक आहे ना.
आम्ही जाणार नाही.
स्टेटमेंट द्यायला. आता नाही जाणार, आता एवढ्या रात्री जाणार आहे का?
नाही नाही, ठीक आहे ना, तुम्ही जाणार आहे चांगलं आहे ना.
हां,
ते स्टेटमेंट एक द्या आम्हाला फक्त आणि बस आणून
परत आणून सोडतो ना.
या ना सकाळी, सकाळची या ना.
सोडतो तुम्हाला परत. नाही ना, परत आणून सोडतो ना आम्हाला आजी आम्ही.
मग नाही, पण सकाळची या ना मग आता तुम्ही.
नाही आता तिथं
नाही ना, परत आणून सोडतो तुम्हाला आम्ही.
नाही, तुमच्या काय नुकसान करेल गावातल्या, सकाळची या ना तुम्ही, घेऊन जा ना पाटलाला सकाळी.
रात्री 2 वाजता आणि 1 वाजता जर ते करायचं, आम्ही काय आतंकवादी थोडी.
हो, मग सकाळी घेऊन जा ना पाटलाला तुम्ही.
मग विनाकारण आतंकवादी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव असेच तयार झाले. नाही खरं असे त्रासानंच तयार झाले ना.
म्हणजे सकाळी घेऊन जा ना पाटलाला तुम्ही.
जे देश खाल्ला त्यांना मी म्हणतो
पाटला काय तुमची नुकसान करेल ना पाटला
पाटील
संरक्षण आहे.
सकाळीच्या.
तुम्हाला घेऊन जातील, तुम्ही
हां,
हा.
स्टेटमेंट द्या, तुम्हाला परत आणून सोडणार.
आणि वापस आणून सोडतील परत.
हो तुम्हाला माहिती आहे
तुम्ही
याच्यात काहीच नाही ना.
नाही नाही, मला काय म्हणतं तुम्हाला माहिती आहे का?
तर करणार नाही ना उद्या काही.
आता जाऊ दे, अमित शहाच बोलतो आता, त्यांच्यामुळे तुम्ही माझ्याकडे आले ना. अमित शहाच्या जवळची आम्ही ग्रामपंचायतचा उपसरपंच आहे. जे 15,000 रुपये ऑपरेटरला पैसे जात्या, किती? 15,000 रुपये. ते अमित शहाच्या जवळची कंपनी आहे, जवळची का कोणाची, तिला जात्या. त्याच्यानंतर ते पेमेंट ऑपरेटरला करतो.
त्या तेवढा तेव्हा तो विषय आपल्याला काय माहित नाही ऐकायचं.
म्हणजे 6,000 रुपये 7,000 रुपये ऑपरेटरला करतो, मध्ये 7,000 तो खातो. म्हणजे हा देशाचा संरक्षण मंत्री काय? ह्या असे गोरगरिबावर पोलीस बळाचा वापर करायला लागला. पण याला याच्यात एवढी हिंमत आहे, बिगर पोलीसच सभा घ्यायच्या.
पाटील, हा बळाचा वापरच आहे.
मग
तुम्हाला आम्ही म्हणतोय की तुम्ही चला फक्त.
बळाचा वापर नाही, हा बळाचा वापर याला थोडी म्हणते.
बळाचा वापर नाही मग काय? 2 वाजता,
बळाचा वापर याला नाही म्हणत.
बळाचा वापर नाही ना किंवा मी काही करणार नाही हे लिहून द्या फक्त,
2 वाजता काय बळाचा?
बस.
संपला विषय.
नाही नाही, 2 वाजता मग येणं म्हणजे हा बळाचा वापर नाही. मग कायद्याचा हा काही तिकडं एखादा जर चोर धरायचे, भानगडी करायच्या, इकडं आतंकवादी येतात त्यांना संरक्षण लावायचं का इकडं
हा हा,
ते तर करतोच ना
गोरगरीबायला
ते
आम्ही, ते तर
संरक्षण?
तर चालूच आहे ना, आमचं
हा
करतोच ना, ते तर काम करतोच ना आम्ही.
काम तर चालूच आहे ना, ते ते करतोयच ना आम्ही.
नाही नाही, आम्ही तुम्हाला काय
ते बंद थोडी आहे. ते जर काम नसतं तर किती अराजकता झाली असती.
हा, ते बंद नाही.
ते तर चालूच आहे ना, ते तर करतोच आम्ही काम.
नाही नाही, ते 2 वाजता एक तर चुकीचं, 2 वाजता एखाद्याला उठवून तुम्ही पण आता जाऊ तुम्ही, आम्ही मित्र आहे म्हणून आम्ही तुम्हाला बाहेर करतो.
ते आम्ही जर
आम्ही हे बी सांगू शकतो, आम्हाला जायचं होतं, तू इथं राहायची काय गरज नाही. आम्हाला माहिती तुम्ही येणार आहे. ते राहायची काय गरज नाही.
ठीक आहे, तुम्ही उद्या जाणार नाही तर तेवढं एक लिहून
काल
बरोबर आहे.
द्या स्टेटमेंट.
बी त्याचा मला फोन आला त्या बॅनरवाल्याचा, तो म्हणे माझं काही सामान नव्हतं म्हणे, मला बोललं नाही, पोलीसवाल्यानेच उघडून बोलवलं म्हणे मला आणि माझ्या तुमच्यावर गुन्हा दाखल केला म्हणे. माझं काही म्हणणं नाही, त्यांनी स्टेटमेंट दिलं असं, त्यांनी लेखी दिलं ना, मला टाकलं व्हॉट्सअपला टाकलं, त्यांनी लेखी दिलं का मला बळच बोलून घेतलं ते केलं. म्हणजे ही कोणती दडपशाही झाली, हुकुमशाही झाली?
हुकुमशाहीचा नाही हा प्रश्न, हा कायदा आणि सुव्यवस्थेचा.
मग तसंच आहे ना. मला एक सांगा, एक मिनिट, नाही नाही, कायदा सुव्यवस्था, एक मिनिट आहे का?
उद्या कोणता एखादा प्रॉब्लेम क्रिएट होऊ नाही म्हणून तुमचं फक्त हे करणं चालू आहे तुमचं.
आम्ही बॅनर नाही नाही, आम्ही एक मिनिट सर, सर एक मिनिट आहे का?
हा.
आम्ही बॅनर बसा का हो? मनोज जरांगे पाटलाला एवढा मोठा देशाचं नेतृत्व झालं तयार, त्या माणसाला संरक्षण नाही, आणि जे त्यांच्यावर बोलू राहिले त्याच्यावर भामटे संरक्षण, कोणत्या हिशोबाने संरक्षण केलं?
तो विषय आमच्या हातातला नाही. तुम्ही आम्हाला
नाही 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 नाही,
बोलून
बोला काय, तो विषय आमच्या
अहो
फायदा नाही ना.
हातातला आहे का?
तुमच्या हातात नाही, तुमच्या हातात हे आहे ना, तुमच्या हातात हे आहे ना.
हा ना, आमच्या हातात फक्त एवढं आम्हाला जेवढं सांगितलं, तुम्ही काय करणार आहे तर तेवढं लिहून द्या फक्त आणि बस विषय.
मग नाही नाही, मग तुमच्याकडे पत्र आहे का तसं? मला पत्र दाखवा ना मग तुमच्याकडं. मग तुम्ही कसं काय डायरेक्ट उठत नाही येत्या? तुम्ही पत्र दाखवा अमित शहाचं कोणाचं, नेमकं आदेश कोणाचा आहे मग ते दाखवा मला. का आदेश साडून केलं उचलून आणा म्हणून.
इकडे बाई.
तुम्हाला उचलून आणायचा विषय नाही हो.
नाही नाही नाही, मग हा
तुम्हाला
उचलून आणा
काय प्रकार आहे?
काय सांग, तुमचं ऐकतच लक्षातच घेत नाही आम्ही काय बोलतोय तुम्हाला.
म्हणला आता तुम्हाला चला थोडी म्हणा.
नाही, मग हा काय प्रकार आहे?
तुम्हाला काय बोललो आम्ही तुम्हाला?
हा काय प्रकार आहे?
तुम्हाला काय बोललो आम्ही?
नाही, काय प्रकार आहे मग?
तुम्हाला काय बोललो? तुम्ही काय म्हणले आम्हाला?
हं.
मी उद्या काय करणार नाही, बस तेवढं दोन ओळी आम्हाला लिहून द्या आणि बस.
लिहून द्या, हा बस.
मला काय आमचं घ्या कागद देतो लिहून, म्हणजे काय करणार नाही म्हणजे कुठं काय करणार नाही?
उद्या तुम्ही त्या सभेत काही गोंधळ घालणार नाही,
हा
सभेला जाणारच नाही, त्या सभेला जायचं आमचं काय काम आहे?
बस एवढंच. हा ना, मग तेवढंच
आणि ते निवडणूक घ्यायची ना.
आम्ही काय त्यांचे कार्यकर्ते आहे का काय आहे?
लिहून द्यायला काय अडचण आहे? मग तेवढंच लिहून द्यायला काय अडचण आहे?
आम्ही देश वाचवणारे लोकांचे कार्यकर्ते, देश खाणारे लोकांचे कार्यकर्ते नाही होऊ शकत.
आता आम्ही तुम्हाला म्हणलं का तुम्ही देश घालवणाऱ्याचे कार्यकर्ते हे का देश वाचवणाऱ्याचे हे?
नाही नाही नाही, सांगतो तुम्हाला जास्त प्रश्न.
आम्ही काय म्हणतोय तुम्हाला, 2 मिनिटं फक्त लिहून द्या, काय अडचण नाही.
2 मिनिटं लिहून द्या फक्त आम्हाला, आम्ही जाणार नाही.
तुम्ही मोरे साहेबाला फोन लावा. मी असं आहे, रघु किलर इथं सदा चले प्राण जाय पण वचन ना जाय. मी एकदा जर नाही म्हणलो तर मी जात नसतो.
तुम्ही याच्यापूर्वी
आणि त्यांच्याकडे जायची गरज नाही आम्हाला. निवडणूक येऊ राहिले ना, ते आमच्याकडे येतील ना आता, मग दाखवतो ना आम्ही त्यांना.
तुम्ही यापूर्वी केलेलंच आहे ना, तिथं मुंबईला जाऊन ते गोंधळ केला.
हो पोलीस पाटील, ज्या टायमाला निवडणूक येतील.